हॅलो मित्रांनो, तर फायनली आलेलो आहेत मित्रांनो आपले आपण आग्रा बोटीचा जाळे बघायला मित्रांनो. तर पाहू शकता, तर बघा मित्रांनो इकडे पाऊस बी चालू झालाय मित्रांनो. आता दमा दमान दमा दमान धीरे धीरेचे. तर पाहू शकता मित्रांनो, आता पावसामध्ये जाळे बघायला आलो मित्रांनो मी. तर फायनली बघू शकता कसा गार वाजतो, तर गार लागायले. राम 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 राम, लय खतरनाक वाला पाऊस चालू आहे मित्रांनो इकडं. तर बघू शकता, तर आपण आलेलो आहेत आपला काल सोड परवा दिवशी सोडायला बाराबोटी पर बघायला. तर बघू शकता मित्रांनो, बाराबोटी जाळे बघायचे आपल्याला आता. राम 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 राम, काय सो बा मा मी राम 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 राम. मित्रांनो बघू शकता कसलं गार लागायले, पाऊस चालू आहे मित्रांनो इकडं. आणि कॉमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा की तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर आलेला आहे फायनली आपल्या बाराबोटीच्या कंचीवर मित्रांनो, हे बघू शकता नवे डाग जाळे बाराबोटी मित्रांनो, हे बघू शकता. ओ my God, हे राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हे बघा मित्रांनो, ही हे आपली कंची. कसं वाटला नात करते का या वाच लागतंय फक्त Aakash fishing युट्यूब चॅनल. लय गार लागायला मित्रांनो, अरे बापरे लय गार लागायला हो मित्रांनो, लय पाऊस चालू आहे इकडं. हे बघू शकता मित्रांनो, आता बारा बोटीचा पर पाहायला सुरुवात केली. सन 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 पाहतो चला लगे लगे आख्याड्यावर. हमारे बाप दादा ने भी इतना गारवे में पडा नाही बघा हो मित्रांनो, बघू शकता हे कसलं गार लागायले. तर फायनल मित्रांनो, तर आपले माग आता काय जास्त व्ह्यूज बी येईनात मित्रांनो आपल्या व्हिडिओला. कालचा व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, तर बावीस व्ह्यूज आलते फक्त. तर मित्रांनो जरा सपोर्ट करा मित्रांनो आपल्याला. मग तर आपण कोशिश करने वालों कभी हार नहीं होते मित्रांनो, आपण हार मानणार नाहीत कधी जिंदगी में हार नाही मानेंगे. तर मला तर वाटतं आता पाऊस वाढला का हो मित्रांनो. हे बघा दोघी पाऊस वाढला, जरा गार जास्तच लागायले. मग डोस का असं फन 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 करायला मित्रांनो, हे बघू शकता. हे बघा मित्रांनो, तर काल मित्रांनो काल सुद्धा आपला एक सबस्क्रायबर वाढा मित्रांनो. तर धन्यवाद सबस्क्रायबर केल्याबद्दल, Aakash fishing युट्यूब चॅनलला सबस्क्रायबर केल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो कसलं गार लागायला मित्रांनो. बघायला आपण बारा बोटीचा पर आहे बघा. इतके दिवस झाले मित्रांनो, दोन तीन दिवस झाले टाकून, अजून बवणी नाही झाली याला. तर काय एकदा टाकला डबल बघितलंच नाही मित्रांनो, त्याकडे एक केलंच नाही आपण, त्याला बदलून टाकलंच नाही मित्रांनो. असा कार्यक्रम झाला त्याचा. हे बघा इथं बंडल फायनल झालेला आहे मित्रांनो एक.
अजून बाकी इथं मित्रांनो तीन म्हणलं तर तीन बंडलामध्ये बघू मित्रांनो कसं काय राहते कसं काय नाही राहत. व्हिडिओला एंड तक नक्की बघा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या Aakash fishing YouTube चॅनलला जर नवीन असाल तर Aakash fishing YouTube channel subscribe करून घ्या. असा खतरनाक पाऊस आलाय मित्रांनो आता तर. अरे बाप रे, लय वाजायले मित्रांनो, वाजायले जवळ आलंय मरणाचं. वाजत वाजत गाजत गाजत लय जवळ आले मित्रांनो. आता काय पाण्यात कोट बी स्वेटर बी घालून नाही आलो मित्रांनो मी तर. बघू शकता कशी बघा आता कसला पाऊस येतोय खतरनाक वाला. तर काय काय झालं कोण मित्रांनो, मी तर काय मोबाईल म्हणजे म्हणजे डोळ्याची लय आग व्हायली हो. असं वरी बघितलं का असं वरी लय आग व्हायली मित्रांनो, काय सांगा आता. बरं ते जाऊ दे, आता पावसामध्ये काय होतंय काय नाही तर. आलाय जवळ जवळ आलाय मित्रांनो आता. हे बघा पाऊस आलाय मित्रांनो, बघा <laughs> कसं गार लागायले मला. सणा सण अंगातून मुंगे बाहेर निघाले मित्रांनो, सणा सण मुंगे निघाले अंगातून बाहेर. काय करावं काय नाही, काय मिळत नाही बाबा. इकडं दाजीनं तर घातलं रेनकोट, मात्र माझ्याकडे नाही तर आता मी करू तरी काय. कसं गार लागायले मित्रांनो, कसं गार लागायले बघू शकता, कसलं गार लागायले. इथं झाले आपला अर्धा पट फायनल नेमकंच. लयच बेकार मित्रांनो पाणी आलाय. माया मुळावर पाणी आला ग बाई, माया मुळावर. सकाळपासून आताशी पाऊस आला मित्रांनो, म्हणजे मी पाण्यात आलो की लगेच पाऊस आला. तर आपण बघायलो बाराबोटी बर मित्रांनो, तर बाराबोटी बरी बघू कसं काय राहतंय तर कसला घेतला. ओ my God. तर मित्रांनो तुम्हाला तर पुरं धुपट दिसायला की हो, कमून की मला तर वाटतंय आपल्या आता मोबाईलच्या कॅमेऱ्यावर सुद्धा हे पडलाय वाटतं पाण्याचा थेंब, त्याच्यामुळेच काय ना काय घोळ चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता आता जसं पाऊस चालू आहे मित्रांनो, थोडंफार समजून घ्यायचा कडे. आपल्या Aakash fishing YouTube चॅनलवर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघतात मात्र सबस्क्रायबर काय करीतच नाही तर.
जसं गार लागायला मित्रांनो, तर आता इथं आलेला आहे सुट्टी पर. मला असं वाटायला सुट्टी पर आला आपल्याला इथं बुडालेला, म्हणजे आपण नेलंय सुट्टी पराच्या वरून. तर आला असं सुट्टी पर, मला माहितच होतं सुट्टीच आला असणार इथे. इतकं जड लागायला म्हणजे सुट्टी ही का कसं तबला मित्रांनो सुट्टी. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सुट्टी आहे आपला, सुट्टी सुट्टी सुट्टी. तर झाला आता एकच बंडल राहिला आपल्याला. बघू शकता मित्रांनो, आता लास्ट बंडल राहिलेला आहे आपल्याला. दोन तीन दिवस झाले मित्रांनो, कतला तर काय बघायला बी नाही भेटला अजून. हे बघा, तर फायनल झाला आपला पेपर बघायचा मित्रांनो. हे बघू शकता, काय असेल तर येऊ द्या, नसलं तर राहू द्या, टेन्शन घ्यायचं काम नाही आपल्याला. राम राम राम. हे बघा मित्रांनो, एक खडा कुठं येऊन गुतला आपल्याला, कुठला खडा कुठं येऊन गुतला. जय रामजी की. हे बघा मित्रांनो, आता याला काढून फायनली सोडून दिलं आहे आपण साईडला. ते दिलं सोडून साईडला, आता याला बी देऊ सोडून साईडला. तर बघू, राहिली थोडीशी कंची, त्यात काय निघत नाही मला तर पक्का माहिती. तर बघू मित्रांनो, अजून आपले परत झाले तर दाजीला मस्त माशा निघल्या. तर दाजीकडे जाऊ मित्रांनो, तर बघू दाजीला कसं काय माशा लागल्यात. तर चलो सीधा सीधे चलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा मित्रांनो. तर चला बघू शकतो आपण आता दाजीकडे जाऊ. आता दाजीला बघू किती माशा निघल्या आता. <laughs> चला चला. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर आपल्या Aakash fishing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. लवकरात लवकर सबस्क्राईब कर करून घ्या आपल्या Aakash fishing युट्यूब चॅनलला. हा नात करते का यायलाच लागते. तर बघू मित्रांनो कसं काय आहे कसं काय नाही. गारव्या गुरव्याचं तर गेलो आपण काकडून.
आह. बोलो राधे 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 राधे. अंजनीच्या सुता तुला र रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला तर काय निघलं तर बाप रे, चमक निघली गड्या. काय निघलं तर नाही म्हणतात, चमक निघली छातीमध्ये. तो चलो चलते हैं अपने घर को. चले चले मितवा तारों के शहर में. किती निघले कतले?
काय केलं आता पाणी?
काय नाही केलं.
हां, तुझी बहीण तुला सकाळपासून करू ऐकून झालं.
नाही
सकाळी येताना उठून आलो, पाण्याच्या भरपूर मारलो मी पाण्यामध्ये.
नाही, तुम्ही का हाक मारली?
नाही हाक मारली.
मी नाही ऐकली मग.
कॅमेरा चालू काय असं कर.
नाही तर काय. अर समजा धोपट आले, पाणी आले समजा कॅमेरा.
हां,
काय नाही, तेवढं कापून टाकणार. तर पतक पतक केलंच मला मला.
हाय, कस काय, बरं आहे का?
बाय बस बस झालं ना ते कवर मग.
बस. हां, बस. जाय मामा, लय काका.
अरे बाप, बंदी व्हाय ना का.